जोड 400-500 रुपये. हे बोलत नाही, पोरी बोलून राहिल्या. म्हणून पोरगा जिले नसन तिनं नाराज नका होऊ, पोरीले शिकवा आणि यायले घालवा. फक्त मुलीला सांगतो, कोणाच्या गाडीवर बसून जात नको जाऊ बेटा. तो म्हणते तू मेरी जान आहे, काही जान फॅन नाही, वापरली की बरं. लगन होईल बाया माणसं तसेच करून राहिले. लगन होईल माणसं त्याला जुनं फेसबुक चांगलं नाही वाटत. ज्याच्या घरात पगार नंबर 2चे टेबला घालून खातात हे तर लय हरामी. हे जुन्या बायकोले कबूलच नाही करत नवीन. आणि त्या बायकोचा राग येते त्याले जुने, ते राहते जुना जमाना, याले पाहिजे झलक दिखला जा.
आजा झलक दिखला जा, एक बार आजा जा जा जा.
मरशील ना 3-3 4-4 बायका करशील त्या कुत्र्या, येडच होईल ना तुले. हा विषय हशाचा नाही, हा बदल पाण्याचा विषय आहे. पैसा हरामाचा आला की जुनी बाई बरी नाही दिसत, जुना नवरा बरा नाही दिसत, काय विचारत. म्हणून माझ्या बहिणीला सांगल, ताई आत्ता नवऱ्याचा जीव घेतला ना गळफास घेऊन, तिचं इंस्टाग्रामवर प्रेम झालं. आज ये म्हणे तू, मा नवरा घरीच आहे, मी मागचा दरवाजा उघडा. हे पेपरची हे पोथीतलं कीर्तन नव्हे. रावण दहा तोंड्या होता त्याच्या मायलेत. खरं सांगा बाळणपणाचा किती त्रास झाला तर दहा तोंडाचं लेकरू हसते काय राजा, काहीच काही लिहिलं. रावणाला दहा तोंड होते. अहो त्याच्या मायचं डिलिव्हरी कशी झाली चीन, नेरच्या दवाखान्यात होईन का? कुंभकर्ण 6 महिने झोपायचा, 6 महिने खात बसायचा, मग तो संडास किती ट्रक करे, मग तर जेसीबी बोलवा लागन मटेरियल काढायला. काहीच काही लिहिलं बा. म्हणून तुकडोजी बाबानं ग्रामगीता लिहिली की तुझं गावच नाही का,
वच्च नाही का तीर्थ बाबा रिकामा कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का.
आपलं गाव आदर्श करा, गावातल्या शाळेकडे लक्ष ठेवा. त्याला गावातल्या शाळेवर लक्ष नाही. नवीन देव निघाला की मर मर करते. म्हणून शाळेकडे लक्ष ठेवा. ज्योतिबा फुल्यांनी तेच शिकवलं, विद्ये विना मती गेली, मती विना गती गेली, गती विना वित्त गेले. आणि हे सगळे अनर्थ आत्महत्या करून मरून राहिला ना तो बाप.
कोणता महाराज मेला काय पोथीवर? तो टोल्याचा टोल्या, क्विंटल 1.5 क्विंटलच्या खाली कोणताच महाराज येत नाही. आणि हे चालले ऐकणार. जरा डोकं वापरा. साधी गोष्ट आहे ना आई. लग्नाची तारीख कोण काढते आपली? महाराज, बरोबर. लग्न झाल्यावर बायको घरी येते, पूजापाठ करायला कोण बोलावतो आपण?
बोला.
कोणाले उभं राहून बोल, पुस्तक देतो.
हा बोला, उभं राहून बोला.
अबे गाण्याचं पुस्तक आहे. अय अय हे पोट्ट कोण किळ्यासारखं करतो अबे ओ खात्या गव्हाणीतला, तू त्याला काऊन म्हणत?
एक जण
तू तर लय गोरा गोमटा आहे, तुझ्या बापाची कमाई आहे, तू राय ना उभा, मी नाही राय. बाबासाहेब पैदा झाला पाहिजे दुसऱ्याच्या घरात, तुझ्या घरात नाही पाहिजे. शिवाजी महाराज पैदा झाले पाहिजे दुसऱ्याच्या घरात, तुझ्या घरात नाही. तू त्याले म्हणत तू ये ना, तू तर गोरा गोमटा, कपडे लत्ते चांगले आहेत, ये ना. मी नाही येत. श्रावण महिना होता काय? बरं हे पोट्टे गरीबाचे पोट्टे, लाल शर्टवाला बोल ना बे, राय उभा. अरे राय ना उभा. तेव्हा त्याला दोन दोन माणसं उभे करतात तरी राहत नाही. तू राय व बाई, आता एखाद्या मागच्या पोरीले उभं करा एखाद्या. हा लहान पोरीनं, मोठ्या पोरीनं नका राहू 17-18 वर्षाचे. हे लहान अर्धा 7-8 वर्षाचे राय ना उभी. हे इकडे आता आली तिले ताकद, एवढी मोठी घड्याळ घातली हातात तरी नाही बोलत. राहू दे राहू दे घड्याळ. ये ना माई माय कशी आहे व तू? अरे तुम्ही पोरी बोलल्या पाहिजे बेटा. मुलींची पहिली शाळा कोण काढली बाई?
सावित्रीबाई फुले.
मग सावित्रीबाईच्या बापाचं नाव काय? नाही बापाचं राहू दे, नवऱ्याचं नाव काय?
ज्योतिबा फुले.
काय बरं किती बरं ज्योतिबा फुलेच्या दत्तक मुलाचं नाव सांग बरं. बरं सावित्रीबाई कोण्या तारीखला पैदा झाली? समजा बोल नका.
मागचं बोल का? हा.
3 जानेवारी.
हा हा तू 100ची नोट दे तिले.
3 जानेवारी.
लोक म्हणतील श्रीमंताची आहे म्हणून दिलं. मग ते काय बैलासारख्या बसलच आहेत ना त्या. तिच्या मायचा चेहरा दिसून राहिला 6 महिन्यापासून फॅरेन लवलीची तुही भेट नाही झाली.
मग काय गरीब आले गरीबच राहता का शेवट लोक? तुमच्या हातात आहे ना आपल्या गरिबीचे दिवस नष्ट करायचे, आपल्या हातात आहे पोरो. तुम्हाला तर लाजा वाटतात कब्बशा धुयाच्या. अरे डोक्याच्या मालिश पासून तर जोड्याच्या पॉलिश पर्यंत कोणतेही काम करायची लाज नका वाटू देऊ. मुसलमान पा तुम्ही केले लोहा लोखंड झांडाल भंगारवाले, घरी हजार नेले शंभराची नोट घे बाळा. धन्यवाद. उद्याचीच आहे सावित्रीबाईची जयंती, परवाची. आज 1 जानेवारी. भीमा कोरेगाव आता भीमा
भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, आता भीमा कोरेगाव.
भाऊ. हा घे बाबा, दोन पैकी घे. हे 10 रुपयाचं पुस्तक आहे, नोट शंभराचे.
मागचे बोल नका.
असे 10 येतात. तू पाय अक्कल वापर. हा
टाळ्या
तू असलाची अवलाद आहेत ना, नोटाईवर विकणारी नाहीस ना तू. हा आबा हो मी आजोबा नाही का? बस. असे लेकरं बोलले ना, अलग अलग दिशा भेटते ना. परवा सावित्रीबाईची जयंती, सर्व्या बायाई न करा. ओ लाडकी बाई पाहिजो, सावित्रीबाईचा फोटो ठेव आणि ते सांगते तसा वागा, कारण जीवनात बदल पाहिला. हे अंगात आणणारी काही कल्याण नाही करणार. बकरे कोंबडे खाणारी ते देवीले बकरे कोंबडेच मागते. म्हणून अंधविश्वास डोक्यातून काढा.
काढा.
आणि 10 रुपयाचं एखादं आता ते नाव घेतील ना बाया. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलो खिचून खिचून, वाचत ना चालल्या 30-40 बायाचा मोर्चा. रव्याचा शिरा केला, खोबरं टाकलं खेचून खेचून, माधवराव बसले रुसून तर घेतलं चाटून पुसून. एका बाईचा पहिला नवरा मेलता, तिनं दुसरा केला, तिनंही नाव घेतलं चांदीची वाटी चांदीचं पेलो, चांदीची वाटी चांदीचं पेलो, मा परमनंट गेलो म्हणून दुसरा टेम्पोरवारी केलो. आता तुम्हा महिलांचा मोसम आहे, नाव घ्यायचा हळदी कुंकू हळदी कुंकू. म्हणून तुम्हा महिलांना अरे पुस्तकं वाचा, 10-10 रुपयाचे आहेत. तुम्हाला ते प्लॅस्टिकचे तुटेल चमचे दाबले काही काही काय वाटतं, पुस्तक वाचा. बाबासाहेबांना आम्हाला सांगितलं, ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल जास्त लोक बुद्धाचे पुस्तकं आणतात 14 ऑक्टोबरले, करोडो रुपयाचे.
भुई सपाट.
कारण बाबासाहेबांना शिकवलं, तुमच्या जवळ पैसे नसतील, भूक लागली सीन, आग पडली पोटात, 2च रुपये आहेत तर 1 रुपयाचं काहीतरी खा आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. म्हणून भीमाचे लेकरं यायला ऐकू नका, जाऊ दे भीमाच्या पोराईले, हे म्हणतीन आपली जक्कन शिकले. म्हणून तुम्ही पाहून घ्या, या देशात कोणाचे पोरं नोकरीवर आहेत सर्वात? एक आहेत ओपनचे, इंग्लंड, अमेरिका, लंडन, समजले? सर्वात जास्त त्याच्या पोरी नाही दी, त्याचे पोरं नाही दी. आणि सर्वात जास्त बाबा त्याच्या खाली आहेत SC, मिलिटरीत महार बटालियन आहे, लक्षात घ्या. मराठा बटालियन आहे, गोरखा बटालियन आहे, शीख बटालियन आहे, महाराज बटालियन काऊन नाही? हे आहे ते बिळाचे नागोबा आहेत. देश स्वतंत्र तुम्ही केला. आता पेशवाईनं काय कमी त्रास दिला? तुम्ही मागा, तुम्ही मारा, तुम्ही मळकं बांधा त्यावेळेस पासून. आणि इंग्रजाईनं भेदभाव नाही केला, म्हणून 500 महाराईनं छटाछट पुरे छाटून टाकले. म्हणून आज महार बटालियन प्रसिद्ध आहेत. बंजाराचे पोरग तुमच्या गावाच्या समोर आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी माझा कार्यक्रम ठेवला, 2 वेळा आलो मी. ते डॉक्टर समोरचं गाव आहे, शहीद बंजाऱ्याचं पोरग शहीद आहे. कशी आली बाई? पैसे राहू दे, तू बसली, माईक घे, घे माईक. शिवाजी महाराजच्या बापाचं नाव सांग. नाही मालूम. शिवाजी महाराजाच्या आईचं नाव सांग.
जिजामाता.
जमलं. हे घे पुस्तक. तुले नातीले मला पैसे नाही द्यावा लागत. अजून एक देतो गाडगे बाबा. बायाईनं गाडगे बाबाचं 10 रुपयाचं पुस्तक तर वाच, सर्व चाब्या खुलून जातील तुझ्या या मंदबुद्धीच्या. तुमच्या डोक्यात येईल. कोण्या महाराजच्या हातानं कान फुकून घेऊ नका. तुमच्या डोक्यात येईन आमचे गुरु हेच आहेत. हा हा गाडगे बाबा वाचणं बाळा. आणि डॉक्टरी होय, न्यायाधीश होय, कलेक्टर होय, नाही तर 2 लेकरं स्वयंपाक करून वर.
म्हणून महिलांनी पोरीले शिकवा, पोरापोरीचा भेदभाव नका करू. बापानही सांगतो पोरापोरीकडे लक्ष द्या, मायनही लक्ष द्या, जीवनात मोठं व्हाल. आणि हेच सांगायसाठी दरवाजे केले खुले.
खुले शिक्षणाच्या भवनाचे सुदामा पाजिले
भाऊ भरपूर वेळ झाला, तुमची काही उठायची इच्छा नाही.
घुरघुरत्या वाघिणीचे
उद्या कार्यक्रम जोरदार आहे, रात्री 8 वाजता भीमगीताचा वैचारिक सामना. गायिका आहे धम्मदीक्षा वाहुळे, लातूर मधली बाई आहे. संविधानजी मनोहरे, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक. उद्या भोजनदाते समीर भाऊ माहुरे, भास्कर भाऊ ढोले, सूत्रसंचालन सीतारामजी मोहोळ तथा अशोकजी देशपांडे. आणि आज माझ्या कार्यक्रमाचे सत्यपालच्या कीर्तनाकरता आपण आलेले मायबाप, माझं प्राणवायू आ तुम्ही मायबाप, माय विठ्ठल बाप विठ्ठल. आणि मला भीम नवयुवक मित्र मंडळ वीरगव्हाण या 207व्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त या धम्म परिषदेला आमंत्रित केलं. माझ्यावर उपकार केले. तुम्हाला गरज नाही कीर्तनाची, मला गरज आहे. मी जगू नाही शकत. मी एक सत्यानाश पुस्तक लिहिलं, 50 रुपयाचं आहे. आणि हे काय माझ्या जीवनावर बोले तैसा चाले, the real hero.
चाले
माझ्या घरात मी 3 बॉड्या मेडिकल कॉलेजला दिल्या आणि मी मेल्यानंतर माझी समाधी बांधू नका, मला मंदिर बांधू नका, नाही तर बायका आरत्या करतीन आणि 2 पुजारी घंट्या हलवतीन. सत्यपाल महाराज स्वाहा. मला महाराज करू नका, माझ्या पाया लागू नका. मी मेल्यानंतर माझं शरीर माझ्या बायकोप्रमाणे मेडिकल कॉलेजलाच जाईल. मी मृत्यूपत्रच लिहून माझ्याच 16 गजानन भाऊन गजाननची बायको नाही देहदान केलं म्हणून तुमच्या पाया लागतो. सर्वात मोठी भक्ती आहे मेल्यानंतर तुम्ही बापाले काय देता? वीरगावांवाले केस काय देता?
केस.
केस. तुम्ही केसच काऊन देता? तुम्हाला मालूम आहे केस जातील कुठे? 15 दिवसात तर येतात.
तुम्ही बाप मेला की कपडे जाळता, घरातलं सामान जाळता वापरायचं. तुमच्या बापाचं सामान जर जाळता कपडे ते चांगले कपडे जाळता. अरे मा बापाचे जुने अंडरवेअर बन्यान म्या घातले, काय फरक पडते? ज्या बापानं आपल्याला अंगात अंगावर खेळवलं त्या बापाचे कपडे घालायची काय लाज आहे? तुम्ही कपडे जाळता, मग तुमच्या बापाचा सातबारा काऊन नाही जाळत? सर्वे मतलबी बच्चे आहोत तुम्ही. बायका किती नाटकं करता. सासू मा हातानच पाणी पेली मरता मरता, जिथे पाणी पाणी मागे तर पाणी नाही दिलं व दलिंदर तुया. आणि आता मेल्यावर म्हणतो सासू मा हातानं पाणी पेली. काही पेली पेली नाही, शानपणा नको करू. मग काय देता तुम्ही? सासू मेली की बांगड्या फोडता. अरे बाबा रे, तू काचाच्याच बांगड्या फोडतो सुनबाई, चांदीच्या पाटल्या काऊन नाही फोडत? त्या वदरे घेते करून काचाच्या फोडते. बरं तुम्ही अवघ तिचे नवीन लुगडे मायच्या मांडी डोक्याखाली ठेवता, तुम्हाला दुःख नाही वाटत? अव मी साड्या काऊन वाटतो, मा माईले साडी भेटे नाही.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आता मी जिचा नवरा दारू पिऊन मेला, जिले दोन.